हरगुडे वाघले शुभविवाह. हे भोजन व्यवस्था.
आज या ठिकाणी हरगुडे परिवार आणि वाघले परिवार या दोन्ही परिवाराच्या विनंतीला मान देऊन त्या साखरपुड्याच्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे आमचे सर्व आप्तेष्ट नातेवाईक, सगळे सोयरे, मित्रपरिवार, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, व्यापार सर्वच क्षेत्रातील सर्व मान्यवर मंडळी, उपस्थित असणारे आमच्या सर्व माता भगिनी, सर्वांचं मी प्रथमतः हरगुडे परिवार आणि वाघले परिवार या दोन्ही परिवारांच्या वतीने सहर्ष स्वागत करत आहे.
रामदास आप्पा दरेकर आपण उपस्थित राहिलात. आपलं दोन्ही परिवाराच्या वतीने हार्दिक स्वागत. या ठिकाणी सप्ताह मंडळाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सणसवाडी नगरीच्या विद्यमान सरपंच रुपालीताई दगडूनाना दरेकर आपण उपस्थित राहिलात. आपलं दोन्ही परिवारांच्या वतीने हार्दिक स्वागत. कार्यक्रमाच्या निमित्ताने नंदकुमार गव्हाणे आपण उपस्थित राहिलात. आपलं हार्दिक स्वागत. राजेंद्रजी दगडू धन्यवाद वाजंत्री मंडळी. साखरपुड्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने
कुङ्कुमः ऋद्धे नमः, सिद्धे नमः. हरिद्रां कुङ्कुमं सकलसौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. नानाविधद्रव्याणि त्रीणि पदाम्बि विष्णुर्गोपा अदाभ्यः तु धर्माणि धारेन्न विश्वकर्माणि.
साखरपुड्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सन्माननीय नवनाथरावजी ढोकले, संचालक खेड तालुका प्राथमिक शिक्षक संस्था आपण उपस्थित राहिलात. आपलं दोन्ही परिवार प्रियंका बाजारे, त्याचप्रमाणे सौभाग्यवती सुनंदा वाघले, त्याचप्रमाणे सौभाग्यवती निर्मलाताई चौधरी, सौभाग्यवती सोनाली दोरगे, सौभाग्यवती स्वातीताई दोरगे, सौभाग्यवती वंदना दोरगे, सौभाग्यवती वर्षाताई दोरगे, त्याचप्रमाणे सौभाग्यवती मैना दोरगे, सौभाग्यवती रेश्मा दोरगे, सौभाग्यवती सोनालीताई कंद आणि सौभाग्यवती सणसवाडी नगरीच्या विद्यमान सरपंच रुपालीताई दगडूनाना दरेकर आपणास विनंती आपण.
हरगुडे पाटील आणि वाघले पाटील या दोन्ही कुटुंबाच्या मुलामुलीच्या शुभप्रित्यर्थ साखरपुडा समारंभाच्या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित झालेले आहात. उपस्थितांमध्ये राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक क्षेत्रात काम करणारे सर्व मान्यवर मंडळी आहेत. विविध गावचे संस्थांचे अधिकारी, पदाधिकारी, त्यांचे सर्व सहकारी आहेत. आमच्या सणसवाडीचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, सणसवाडी विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे विद्यमान चेअरमन पंडितराव आनंदराव हरगुडे यांचे नात आणि विजय पंडितराव हरगुडे यांची कन्या चिरंजीव सौभाग्यवती कांक्षणी स्नेहा हिचा शुभविवाह सोहळा साखरपुडा समारंभ सायंकाळी प्रामुख्यानं छबनराव बाबूराव वाघेले यांचे चिरंजीव वैभव यांच्याशी संपन्न होत आहेत. दोन्ही कुटुंब सर्व क्षेत्राला स्पर्श करणारे कुटुंब, विशेषतः आमच्या हरगुडे पाटील परिवार हा व्यावसायिक परिवार, राजकारणात काम करणारा, समाजकारणात काम करणारा, शैक्षणिक क्षेत्रात काम करणारा हा परिवार आणि या दोन्ही परिवारांच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण उपस्थित झाला. आपल्या उपस्थितीने या कार्यक्रमाची साखरपुडा समारंभाची शोभा वाढली. दोन्ही कुटुंबाला अत्यानंद झालेला म्हणून दोन्ही परिवारांच्या वतीने मनापासून मनपूर्वक स्वागत स्वागत करतो आणि सायंकाळच्या गोरज मुहूर्ताचे विवाह होणारे वधूवरांना आपल्या सर्वांच्या वतीनं सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करून ठिकाणी थांबतो.
मस्त संत माता भगिनी, आपण सर्वजण या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिला त्याबद्दल दोन्ही परिवाराचे आपले सहर्ष स्वागत करतो आणि या वधूवराचं आयुष्य सुखाचं, समृद्धाचं, आरोग्याचं जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा आलेल्या दोन्ही परिवाराच्या वतीनं सर्वांचं स्वागत करून थांबतो.
या
सणसवाडी गावचा हरगुडे पाटील परिवार आणि या परिवारातील चिरंजीवाचा साखरपुडा संपन्न होत असताना, कन्येचा साखरपुडा या ठिकाणी संपन्न होत असताना समाजव्यवस्थेमध्ये हरगुडे परिवार एक पिढ्यानं पिढ्याचं सामाजिक अधिष्ठान जोपासणारा परिवार, तेवढ्याच तोलामोलाचा आमचा वाघले परिवार, अशी दोन्ही मूल्याधिष्ठ आणि सुसंस्कृत परिवार या साखरपुड्याच्या निमित्तानं जन्माना जन्मांतरीच्या ऋणानुबंधामध्ये आपल्या सर्वांच्या साक्षीनं आणि आशीर्वादाने गुंफली जात आहेत. याचा विशेष आनंद माझ्यासहित आपणा सर्वांना आहे. भविष्यात विवाहबद्ध होणाऱ्या या नववधूंना मी व्यक्तिशः माझ्या वतीनं अंतःकरणपूर्वक शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद. वादन काँग्रेसचे अध्यक्ष, पुणे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सन्माननीय रवी बापू काळे, आपणास विनंती, आपण नवरदेव मुलाला संपूर्ण पोशाख देऊन सन्मानित करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी नवरदेव मुलाला सुवर्ण अलंकार देऊन सन्मानित करण्यासाठी सन्माननीय प्रकाश तुकाराम गायकवाड पाहुण्यांना विनंती, आपण व्यासपीठावरती यायचं आहे. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी नवरदेव मुलाला सुवर्ण अंगठी देऊन सन्मानित करण्यात येत आहे. त्यानंतर अध्यक्ष सन्माननीय वैभव शेठ यादव, आपणास विनंती, आपण व्यासपीठावरती यायचे. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी नवरदेव मुलाला सुवर्ण चिन्ह देऊन सन्मानित करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी नवरदेव मुलाला ब्रेसलेट देण्यासाठी शिरूर तालुका पंचायत समितीचे माजी उपसभापती आनंदरावजी हरगुडे, आपणास विनंती, आपण व्यासपीठावरती यायचं आणि नवरदेव मुलाला ब्रेसलेट देऊन सन्मानित करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी नवरदेव मुलाला गंध लावण्यासाठी सणसवाडी नगरीचे माजी सरपंच दत्ताभाऊ हरगुडे, त्याचप्रमाणे माजी सरपंच अजितराव दरेकर, पंडितप्पा दरेकर, त्याचप्रमाणे माजी उपसरपंच शिवाजीराव दरेकर, त्याचप्रमाणे माजी सरपंच नवनाथरावजी बाळासाहेब हरगुडे, त्याचप्रमाणे सणसवाडी नगरीचे माजी उपसरपंच सागरबाई दरेकर, माजी उपसरपंच रमणशेठ दरेकर, त्याचप्रमाणे माजी चेअरमन गोरखबाबा दरेकर, त्याचप्रमाणे सावता परिषद अध्यक्ष बिरुशेठ दरेकर, सदस्य रामदासजी दरेकर, त्याचप्रमाणे माजी उपसरपंच नवनाथरावजी भुजबळ, माजी उपसरपंच नवनाथरावजी हरगुडे, त्याचप्रमाणे गणेशरावजी गव्हाणे, कैलासांना हरगुडे, त्याचप्रमाणे रमेशरावजी गव्हाणे माजी चेअरमन. नवरदेव मुलाला गंधर्वासाठी व्यासपीठावरती यायचं आहे. त्याचप्रमाणे सन्माननीय काळे गुरुजी, शिवाजीराव वाघले, नानासाहेब वाघले, किसनराव भाडळे, त्याचप्रमाणे प्रकाशरावजी घाडवे, आपणास विनंती नवरदेव मुलाला गंधर्वासाठी व्यासपीठावरती यायचं आहे. कैलासराव माजी चेअरमन गजाबाप्पू हरगुडे आपणास विनंती. त्याचप्रमाणे माजी सरपंच नवनाथरावजी हरगुडे आपणास विनंती नवरदेव मुलाला गंधर्वासाठी व्यासपीठावरती यायचं आहे. पत्रकार कुतवळ साहेब आपणास विनंती नवरदेव मुलाला गंधर्वासाठी व्यासपीठावरती यायचं आहे. परिवाराच्या संयोजकांना विनंती वरबाप वरबाईच्या ठिकाणी नावं द्यायची आहेत. या ठिकाणी हरगुडे परिवाराचे वरबाप अमोल शंकर हरगुडे आणि वरबाप अमोल शंकर हरगुडे आणि त्या ठिकाणी वाघले परिवार, वाघले परिवाराच्या संयोजकांना विनंती आपण आपल्या वरबाप वरबाईचा नाम उल्लेख करायचा आहे.